प्रश्न, वर्ल्ड कपमध्ये सर्वात जलद शतक बनवणारा खेळाडू कोण? पर्याय ए क्रिस गेल, पर्याय बी रोहित शर्मा, C Aiden Markram, D Glenn Maxwell. पर्याय डी ग्लेन मॅक्सवेल. दुसरा प्रश्न, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाली? ए शंभर वर्ष, बी एकशे पंचवीस वर्ष, सी एकशे पन्नास वर्ष, डी दोनशे वर्ष. पर्याय सी एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. तिसरा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्काराची.